श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. अमृताचे बोल. हे सद्गुरुनाथा, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सन्मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणाशी विसावू दे. मग मामा म्हणतात, मामा नामांच्या शाळेत प्रवेश घ्या. वय लागत नाही, परीक्षा नाही, फी नाही, फक्त दररोज हजर राहायचे आणि आनंदाचे रंग आयुष्यामध्ये भरायचे. जय बाळूमामा. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा. भक्तांनो, आजच्या नवीन आणि सुंदर अशा संदेशाला सुरुवात करण्याआधी मी माझ्या ब्रह्मांडाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या सादरीकरणाला सुरुवात करते. पण भक्तांनो, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. मी सुद्धा बाळूमामांचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करेल की बाळूमामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करावे, हीच बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना. भक्तांनो, बाळूमामा म्हणजेच साक्षात पांडुरंगाचा अवतार आहे. साक्षात विठ्ठल बिरुदेवाने आपल्या बाळूमामांच्या मेंढ्या राखल्या. भक्तांनो, आजच्या या दैवी संदेशामध्ये मी तुम्हाला एक छोटीशी आणि पांडुरंगाची कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही या कथेमध्ये तल्लीन होऊन ऐका. भक्तांनो, या कथेचं नाव आहे पंढरीची वारी. खंडू धनगर पंढरपूरजवळील एका छोट्याशा खेडेगावात राहायचा. त्याच्याकडे जवळजवळ 200 ते 300 मेंढ्यांचा कळप होता. रखमा ही त्याची बायको होती आणि तो या गावातून त्या गावात असं फिरत उपजीविका भागवायचे. खंडू धनगर विठ्ठलाचा परमभक्त होता. तोच काय, त्याचे वडील, आजोबा, पंजोबा सगळे पायवारी करायचे. खंडू धनगर दरवर्षी वारीला जायचा. त्याचं फळ की काय म्हणून त्यांना आषाढी एकादशी दिवशी मुलगी झाली. तिचं नाव खंडूने बानाई असे ठेवले. हळूहळू बानाई मोठी होत होती. पावसाळ्याचे दिवस होते. खंडू धनगर एक दिवशी बानाईला घेऊन मेंढरं चारायला गेला. अचानक वीज कडकडून पावसाला सुरुवात झाली. रखमा जवळच झाडाखाली ठोकलेल्या पालात होती. तितक्यात जोरात वीज कडाडली आणि नेमकी खंडूच्या पालावर कोसळली.
आता असलेली रखमा त्या विजेच्या तडाख्याने जागीच मरण पावली. खंडूवर दुःखाचा डोंगर कोसळला. जड अंतःकरणाने बाणाईला घेऊन खंडू दुसऱ्या गावाला गेला. आषाढी वारी जवळ आली होती. बाणाई 3 वर्षाची झाली होती. यावर्षी बाणाईला घेऊन वारीला जायचे असे खंडूने ठरवले. थोडेफार कपडे, वस्तू घेऊन तो बाणाईसह आळंदीत दाखल झाला. एवढे दिवस फक्त मेंढरच पाहिलेली बाणाई थोडी गोंधळली. आजपर्यंत तिने फक्त मेंढरांची गर्दी पाहिली होती. आज पहिल्यांदाच तिने माणसांची गर्दी पाहिली. खंडूने पायी चालायला सुरुवात केली. एका खांद्यावर घोंगडी आणि दुसऱ्या खांद्यावर बाणाई असा तो वारीत चालू लागला. पालखी पुण्यात येताच खंडूला थोडा ताप भरला. जवळच असलेल्या मोफत वैद्यकीय सेवेच्या गाडीजवळ खंडू गेला. त्या गाडीजवळ पुण्यातीलच एक डॉक्टर दाम्पत्य, डॉक्टर देशमुख आणि त्यांची बायको वारीत मोफत वैद्यकीय सेवा द्यायचे. बाणाईला पाहताच डॉक्टर देशमुख मॅडम तिच्या जवळ गेल्या. तिला जवळ घेऊन त्यांनी तिचे नाव विचारले. तिने बोबड्या बोलात बाणाई असे नाव सांगितले. त्या तिच्याशी गप्पा मारू लागल्या. आज कितीतरी वर्षांनी देशमुख मॅडमच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. त्याच दरम्यान डॉक्टर देशमुखांनी खंडूला तपासले आणि काही औषधे दिली. डॉक्टरांनी खंडूचे आभार मानले, परंतु थोडा वेळ खंडूला काहीच कळले नाही. डॉक्टरांनी माझे आभार का मानले? त्यावर डॉक्टरांनी त्याला सांगितले, 6 वर्षापूर्वी आमची एक एकुलती एक मुलगी आम्हाला सोडून गेली. 3 वर्षाची असतानाच एका अपघातात ती मरण पावली. तेव्हापासून तिची आई हसणंच विसरून गेली होती. आम्ही वारीत गेली 12 वर्ष मोफत वैद्यकीय सेवा देतो. दरवर्षी आळंदी ते पंढरपूर वारी करतो. वारकऱ्यांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करतो. समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही हा उपक्रम चालू केला. पण आमची विठ्ठल भक्ती कुठेतरी कमी पडली आणि आमची लाडकी राधा आम्हाला सोडून गेली. आज बाणाईला बघून कदाचित तिला आमच्या राधाची आठवण आली असावी, म्हणूनच तिच्याशी गप्पा मारता मारता इतक्या वर्षांनी तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. खंडूनेही बाणाईची आई कशी गेली हे डॉक्टरांना सांगितले. डॉक्टरांना फार वाईट वाटले. देवाच्या मनात काय आहे खरंच कधीच कोणाला कळत नाही. एका आईचं लेकरू नेलं आणि दुसऱ्या लेकराची आई नेली. खरंच देव आहे का? मजल तर दरमजल करत डॉक्टर दाम्पत्य खंडू आणि बाणाई सावडपर्यंत आले. खंडूच्या डोक्यात मात्र वेगळेच काहीतरी शिजत होते. सासवडमध्ये पोहोचताच खंडू म्हणाला, डॉक्टर, बाणाईला सांभाळा, मी आलोच. 1 तास झाला, 2 तास झाले, अखेर सासवड सोडायची वेळ आली. तरीही खंडू काही परतला नाही.
डॉक्टरांनी त्याचा सगळीकडे शोध घेतला. अखंड वारी डॉक्टर खंडूच्या शोधात होते, पण खंडू काही सापडेना. सगळी गावे पार करत बाणाईला घेऊन डॉक्टर दाम्पत्य पंढरपुरात पोहोचले. पंढरपुरातही त्यांनी खंडूची खूप खूप चौकशी केली. त्यांना खूप शोध घेतला, पण खंडूचा काही शोध लागला नाही. खंडूने खूप विचार करून बाणाईला डॉक्टरांच्या स्वाधीन केले होते. त्याला वाटले, मेंढरात वाढवण्यापेक्षा माझी पोरगी माणसात वाढेल, तिला चांगलं घरदार, शिक्षण मिळेल आणि महत्त्वाचं म्हणजे एका आईला लेकरू मिळेल. खंडू धनगर वारीतच लांबून लांबून चालत होता. डॉक्टरांच्या हाती लागणार नाही याची त्याने पुरेपूर काळजी घेतली. शेवटी तो पांडुरंगाच्या चरणी गेला. माझी काळजी मिटली पांडुरंगा, ही माझी शेवटची वारी, यापुढे मी वारीला येणार नाही. माझा पाय वारीचा वारसा, माझी लेक चालवल, असे म्हणून तो माघारी फिरला. थोड्याच वेळात डॉक्टर दाम्पत्य बाणाईला घेऊन विठ्ठलाच्या गाभाऱ्यात पोहोचले. दोघांनी हात जोडले आणि बाणाईचा बाप सापडावा यासाठी मनापासून प्रार्थना केली. डोळे उघडताच डॉक्टरांना विठ्ठलाच्या मूर्तीत खंडू धनगराचा भास झाला. डॉक्टर सगळं काही कळून चुकले. विठ्ठला, खरंच तुझी लीला अगाध आहे. डॉक्टर देशपांडेंना काय करावं तेच कळत नव्हतं. त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. विठ्ठला, तुझ्या मनात काय आहे हे फक्त तूच जाणतोस, पण तुझी भक्ती कधीही वाया जात नाही याचा मात्र मला पुरेपूर प्रत्यय आला. माझी आई नेहमी म्हणायची, विठोबा कधी कुणाला रिकाम्या हाताने परत पाठवत नाही, त्याच्या भेटीला गेलेल्या माणसाला भरभरून देतो. तो तिचे शब्द खरे ठरले. विठ्ठला, माझ्या झोळीत मावणार नाही एवढं सुख दिलंस तू. आमची भक्ती फळाला आली आणि बाणाईची बिना देशमुख झाली. भक्तांनो, ही कथा अगदी छोटीशी आहे, पण खरंच खूप हृदयस्पर्शी आहे. मन लावून ऐका. ही कथा खरंच तुमच्या हृदयाला स्पर्श करेल एवढी महत्त्वाची आणि मधुर आहे. म्हणूनच मामा म्हणतात, माझ्या बाळा, माणसाचं मन निर्मळ असलं की, माणसाचं मन निर्मळ असलं की त्याला पुण्य कमवायची आणि चरित्र गमवायची भीती उरत नाही. म्हणून आपलं मन निर्मळ ठेवा आणि पुण्य कमवण्याची चिंता करू नका आणि आपलं चारित्र्य गमवून जाईल याचीसुद्धा तुम्ही चिंता करू नका. सर्व काही देवावर सोपवा. देव सर्व काही पाहतो, देव सर्वांचं ऐकतो, सर्वांच्या भावना जाणतो. तो ब्रह्मांड नायक आहे, तो चराचरात व्यापून आहे. आपल्या प्रार्थना, आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा देवाबद्दल आपल्या मनातील भाव, आपल्या मनातील ओढ, प्रेम हे सगळं काही देवाला माहिती असतं. म्हणून सर्व काही देवावर सोपवा आणि आपलं फक्त मन निर्मळ ठेवून देवाच्या नामस्मरणात राहा. त्याचं मनन करा, चिंतन करा. तुमच्या चांगल्या आणि वाईट वेळेमध्ये फक्त या परमपिता परमात्म्याचे, ब्रह्मांड नायक बाळूमामांचे नाव घ्या. हे बाळूमामा तुमचा हात कधीच सोडणार नाहीत. या कलियुगामध्ये कधीच तुमच्यावर संकट येऊ देणार नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, मामांवर अटळ विश्वास ठेवायचा आहे आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं प्रगतीच्या दिशेने धाव घेईल.